आपण
TV9चं पत्रकार होऊन बोलतो आपल्याला माहिती.
जे आपलं सभागृह आहे, तसंच आणखी एक सभागृह आपण ताईला मागणार आहोत.
TV9चा सामचा.
आमदार ताईला असतील, ताईला असतील, त्यांना अधिकार आहे. त्या विधान परिषदेचे आमदार मुंडे साहेबांचं स्मारक, त्यांचा पुतळा आणि एक सभागृह आणि राहिलेले कामं आपण सर्व ताईसमोर मांडणार आहोत, निवेदन देणार आहोत. त्या निवेदनातून निश्चितच काहीतरी विचार होईल. त्याचं कारण असं आहे की ताईचं आपल्या गावावरती, विभागावरती एक मातृतुल्य असं प्रेम आहे. ते पुढच्या काळात हे असंच राहील अशी आपण अपेक्षा करू. आणि ताई आल्यावर आपण पंचक्रोशीच्या वतीनं, सर्व चौका गटाच्या गणाच्या वतीनं आणि लाडसावंगी एक निवेदन देणार आहोत. ते निश्चित मार्गी लागेल अशी अपेक्षा करू. आणि येणाऱ्या 7 तारखेला तिन्ही उमेदवाराला कमळासमोरील बटन दाबून विजय करावा अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
त्यांचं इलेक्शन नाही. सर्व मतदार बांधवांना एवढीच विनंती करायची आहे की आपला स्थानिक उमेदवार हा प्रचंड मताने विरोधकांपेक्षा कसा ठासून ठासून निवडून येऊ शकतो या बूथवर आपण काम करायचं आहे. त्यामुळे काळजी करू नका मित्र हो. येणाऱ्या काळामध्ये आता 4-5 दिवस राहिलेले आहे. अफवाचा प्रसार चालू झालेला आहे. कुठाली अफवा कुठं पसरत आहे, सगळे सांगतात गांधीजी पळायला लागले, पण त्यांना माहिती नाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा गांधीजीच्या नाही तर कमळाच्या मागे फिरणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांचं गांधीजी, त्यांनी जे गांधीजी निर्माण केलं त्या कमळाच्या फुलातूनच गांधीजी निर्माण केलेलं आहे. त्यामुळं मित्र हो, येणारा काळ हा आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. काही लोकांचं या ठिकाणी आता तर सर्व चौका आणि काचनापूरमधलेच या ठिकाणी लोक आलेले, काऊन की रोजानं आणायचं काही काम पडलेलं नाही. काही लोकांना रोजच आणायचं काम पडतंय. त्यामुळे आपण येणाऱ्या 7 तारखेला कुठल्याही पक्षाच्या भूलथापेला बळी ना पडता, कुठल्याही गोष्टीच्या भूलथापेला बळी ना पडता आपण कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून आपण या प्रचंड मताने विजय करावं. कारण की एका मतदाराला 2 मतं करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपण सर्वांना विनंती करतो आणि येणाऱ्या 7 तारखेला मतदान करून आपण प्रचंड
आमदारकी मागत असाल तुम्ही, जर सभापती पदही भोगत असाल आणि पुन्हा जिल्हा परिषदही मागत असाल तर आम्ही कुठं जायचं? आमच्या बापदादांनी पक्ष उभा केला, त्यामुळं आम्ही पक्षाला हक्काने तिकीट मागितलं. नाही मिळालं त्यातला भाग वेगळा आहे, परंतु माणसानं अपेक्षा ठेवा तर किती ठेवावी?
तुम्ही हे कसे करणार होते? साधी सुझुकी ते करोडची डिफेंडर हा प्रवास कसा झाला हे जनतेला माहिती आहे. मी सामान्य मुलगा आहे, तुमचा आशीर्वाद मला असू द्या.
लाडसावंगी गटात शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, ग्रामविकास या मुद्द्यावर विकास करायचा आहे. दिल्लीत आपली सत्ता, राज्यात आपली सत्ता, आमदार आपला, मग जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात द्या, जेणेकरून विकास करणे सोपे जाते. मला आमदार ताईच्या माध्यमातून करायचे विकास म्हणजे गावापासून वस्तीवर, तांड्यावर, शेतावर जाणारे रस्ते करणे, गावागावात डीपीची क्षमता वाढवून शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा करणे, प्राथमिक आरोग्य केंद्र अद्ययावत करणे, शिक्षणाचा दर्जा सुधारणे. मी शिक्षित असल्यामुळे प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करून सर्व शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवणे. मला तुमच्या मताची गरज आहे. भाजपाला मत म्हणजे विकासाला मत. एवढे.
चला, सर्वांनी घोषणा द्यायची. पंकजाताई तुम आगे बढ़ो, अनुराधाताई तुम आगे बढ़ो, अनुराधाताई तुम आगे बढ़ो, विजू भाऊ तुम आगे बढ़ो. चला, सर्व नवतरुण मंडळींना विनंती आहे की त्यांनी आतमध्ये खुर्च्यावर बसून घेण्याची कृपा करावी. आतमध्ये मंडपात समोर बसून घेण्याची कृपा करावी. स्टेजवर कोणीही गर्दी करू नये. स्टेजवर कुणीही गर्दी करू नये. खुर्च्या हलू नये. आतमध्ये बसून घेण्याची कृपा.
आणि महाराष्ट्र या ठिकाणी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय दानवे साहेबांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे. या महाराष्ट्राच्या फुलंब्री विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण यांचं शुभागमन झालेलं आहे. आणि ताईचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी ताईचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या लाडसावंगीचे मंडळाचे सगळे सन्माननीय पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण ताईचा सन्मान करा. तसेच लाडसावंगी मंडळाच्या वतीनं आणि चौकाच्या ग्रामस्थाच्या वतीनं आदरणीय ताईचा मान सन्मान या ठिकाणी होत आहे. मंडळी, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. ताईला वाटलं पाहिजे की मी महाराष्ट्रभर फिरते, पण चौक्याची मंडळी अतिशय जीवापाड, ज्यांनी मुंडे साहेबा आहे की अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत या ठिकाणी प्रवेश करू इच्छितात. माजी सरपंच हे प्रवेश सोहळा करत आहेत. संतोषजी वाघ साहेब, त्यानंतर पंडितजी भोसले, साहेबलालजी कुरकुसिंगजी बहुरे, शिवाजी विठ्ठल वाघ, अशोकजी अंबादास वाघ, सुनील सोनाजी आव्हाड, राव दिगंबरजी ताटे, दत्तू अप्पा लकडे, गोरखजी सूर्यकांत डोंगरे, सांडू केशव वाघ, सचिन पंढरीनाथ वाघ, रोहिदासजी विठ्ठल वाघ, त्यासोबतच या ठिकाणी तोतारामजी दौलत वाघ, संतोषजी मिठू पवार, रावसाहेब जिवंत काळुसे, त्यानंतर राजू सांडू वाघ आणि रामलिंगजी अप्पा केशव अप्पा हे सुद्धा या ठिकाणी सन्मान करणार आहेत, प्रवेश करणार आहेत. बाहेरून आलेले टांटनडोच्या सोसायटीचे संचालक दत्तानाना शेजूळ, प्रदीपजी रंजिता भोसले, सुरेशजी कृपा भोसले, काकाजी भीम.
एक बाईट.
आता आम्ही उडी शेवट करायसाठी मारली, नाही तर मग मारायचीच नव्हती आम्हाला.
तुम्ही जर षटकार नाही मारला तर माझ्या सभेचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही चौक्याच्या सभेमध्ये मतांचा षटकार मारला तर परत गुलाल उधळायच्या कार्यक्रमाला मी आवर्जून आपल्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. खरं हे मला ना सभेसारखं वाटत नाही दादा, हे असं वाटायलंय की इथे एक मंगल कार्यालय आहे आणि मी लग्नाच्या वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. कारण वातावरणच तसं आहे, संध्याकाळ होत आहे, गरमी नाही तेवढी, सगळे खुर्च्यांवर बसलेले आहेत आणि त्यामुळे असं वाटत नाही की ही सभा आहे, असं वाटतंय की एक आपला एखादा मंगल कार्यक्रम आहे. खरंच आहे, ही निवडणूक हा मंगल कार्यक्रम आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला ताकद देण्यासाठी जसे महानगरपालिकेमध्ये आपण सगळीकडे कमळ फुलवलं, तसंच आता जिल्हा परिषदेमध्ये सगळीकडे कमळ आपल्याला फुलवायचं आहे. मला असं वाटतं, मला शंका नाही की तुम्ही मतदान कुणाला करणार. कुणाला करणार आहे तुम्ही मतदान? कमळाला. तुम्ही त्या करणार ना? मग आता तुम्ही कमळाला मतदान करला म्हणून मी इथे कशाला आले? मी कशाला आले? तुमची हौस भागवायला आले. ताईंना फोटो काढायचा आहे, ताईंना बघायचंय, ताईला आणा. आता मी आले, तुम्ही कमळाला मतदानच करणार आहे, पण कमळाला तुम्ही मतदान का करणार आहे याच्यासाठी मी इथं सभा घेते. आज सकाळी माझ्या सभेची सुरुवात झाली पिशोरपासून. 6 सभा आहेत आज संभाजीनगर जिल्ह्याच्या. उद्या लातूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर आहे, सगळ्या राज्यभर प्रचार आहे. नेहमीच आहे. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून मी स्टार प्रचारक आहे मोदीजींची. लोकसभेला, राज्यसभेला, विधानसभेला, जिल्हा परिषदला, नगरपालिकेला सगळीकडे मी प्रचार करत फिरते. आणि हे प्रचार करत असताना सकाळी आज पिशोरमध्ये दरवेळी गेले 12, 10, 11, 12 वर्ष मुंडे साहेबांची आठवण काढल्यावर लोकांचा गंभीर होते मुद्रा, त्यांचा चेहरा कासावीस होतो, डोळ्याला बायका पदर लावतात. मुंडे साहेबांना जाऊन आज 12 वर्ष होतील, तरीही अनुराधाताईंनी सांगितलं की आम्ही मुंडे साहेबांचं इथे स्मारक बनवणार आहोत, मुंडे साहेबांचा पुतळा उभा करणार आहोत. हे केवढं मोठं भाग्य आहे, केवढी मोठी पुण्याई आहे. आपल्या घरामध्ये जर कोणी गेलं तर त्याला आपण एखाद्या वर्षानंतर त्याची आठवण करणं कमी कमी होत जातं. पण मुंडे साहेबांच्या जाण्यापासून ते आत्तापर्यंत मला असं वाटतंय मुंडे साहेब एकमेव माणूस आहेत ज्यांच्या जाण्याने दिवसेंदिवस त्यांची आठवण करणं वाढत चाललेलं आहे. वयोवृद्ध झालेला माणूस ज्याने मुंडे साहेबांना तरुणपणी काम करताना पाहिले, त्यांच्याबरोबर काम केलेला माणूस आणि त्यांच्याबरोबर युवा म्हणून काम केलेला कार्यकर्ता, तर त्या कार्यकर्त्याचं 2 वर्षाचं लेकरू देखील 3 जून आणि 12 डिसेंबरला मुंडे साहेबांच्या फोटोला डोकं ठेवून नमस्कार करतो. ही मुंडे साहेबांची पुण्य आहे. आज पिशोरच्या सभेमध्ये मुंडे साहेबांच्या बाजूला एक फोटो लावलेला होता, तो म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा, हे पोरांनो तुम्ही.